नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव T V seven news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. अंबिका देवी यात्रेस प्रारंभ. सालाबादप्रमाणे सांगोला शहराचे आराध्य दैवत श्री अंबिका देवी यात्रेस आजपासून प्रारंभ झाला. याबाबत टीव्ही सेव्हन न्यूजशी बोलताना पुजारी दत्तात्रय गुरव म्हणाले,
सालाबादप्रमाणे यावर्षी दिनांक पाच दोन दोन हजार एकोणीस या दिवसापासून अंबिका देवीची यात्रेची सुरुवात होत आहे. अंबिकादेवी यात्रेमध्ये प्रतिपदेपासून दशमीपर्यंत यात्रा उत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे रथसप्तमी हा असतो. त्यानंतर सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे जनावरांची निवड, बक्षीस समारंभ, विविध प्रकारे प्राण्यांची निवड अशी केली जाते आणि त्यांना बक्षीस दिलं, यात्रा कमिटीच्या वतीनं बक्षीस दिलं जातं. हा परंपरेनं चालणारा यात्रेचा कालावधी आहे. त्यामध्ये देवीची पालखी मिरवणूक होऊन आज देवीची स्थापना होते. रथसप्तमीला देवीला गावकऱ्यांच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं महानैवेद्य असतो. तसेच दशमीच्या दिवशी या सर्व निवडीबद्दल बक्षीस समारंभ केला जातो. मुलांच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात, रांगोळी स्पर्धा घेतल्या जातात, धावण्याच्या स्पर्धा घेतल्या जातात. अशा अनेक स्पर्धांचं बक्षीस समारंभ म्हणून शेवटचा दिवस ठरवलेला असतो. त्या दिवशी शोभेचं दारुकाम पण उत्कृष्ट रीतीने यात्रा कमिटीच्या वतीनं पार पाडलं जातं. अशा अनेक विविध कार्यक्रमातून ही यात्रा आनंदमय वातावरणात साजरी केली जाते.
तसेच ही यात्रा कोर्टाच्या ताब्यात असल्याने कोर्ट रिसिव्हर म्हणून advocate Sanjeev Shinde, advocate Vishwanath Basme, advocate Rajendra Chavan, advocate Sarang Wangikar हे कोर्ट रिसिव्हर म्हणून काम पाहतात. याबाबत टीव्ही सेव्हन न्यूजशी बोलताना ॲडव्होकेट संजीव शिंदे म्हणाले,
दोन हजार चौदापासून माननीय जिल्हा न्यायाधीश यांच्या हुकमाप्रमाणे कोर्ट रिसिव्हर म्हणून मी advocate Sanjeev Shinde, advocate R P Chavan, advocate Shivnath Masme व माननीय मा माननीय सारंग वांगीकर, सहाय्यक जिल्हा सरकारी वकील यांच्या कोर्ट रिसिव्हर म्हणून नेमणूक केली आहे. तेव्हापासून आजपर्यंत यात्रेचे कामकाज माननीय जिल्हा कोर्टाच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित चालले आहे. गावकरी बंधू व देवा देवीचे पुजारी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आतापर्यंत यात्रा सुव्यवस्थित चालू आहे. यावर्षी सर्व यात्रा सुरळीत चालेल असा देवीचा आशीर्वाद सर्वांना आहे आणि सर्वांना मी श्री देवीच्या प्रतिष्ठापनेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी ॲडव्होकेट आप्पा लवटे, शहरातील मानकरी, ग्रामस्थ व भक्तगण उपस्थित होते. Shubham Aywale, T V seven news, Sangola.